तर रत्नागिरी तालुक्यातील कळझोंडी धरणातील पाणीसाठा कमी झाल्यामुळे जयगड पंचक्रोशीतील गावांसमोर पाणी टंचाईचं भीषण संकट निर्माण झालंय. काही वर्षांनंतर ही परिस्थिती निर्माण झाली आहे. आजूबाजूच्या गावातील सुमारे बावीस हजार ग्रामस्थांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. टंचाईच्या काळात ग्रामस्थांची तहान कशी भागवणार असा प्रश्न आता निर्माण झालाय. प्रशासनाकडून मात्र अद्याप कोणत्याही उपाययोजना केल्या गेल्या नाहीत. कळझोंडी धरणाचं काम हे दोन वर्ष रखडलं होतं. या धरणाचं काम संथ गतीनं सुरू असल्याने गेल्या वर्षी उन्हाळ्यात ग्रामस्थांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागले होते. दोन हजार तेवीसच्या एप्रिल मे महिन्यात धरणातील पाणी आटल्यामुळे परिसरातील गावात पाणी टंचाई निर्माण झाली होती. यंदा डिसेंबर महिन्यातच कळझोंडी धरणातील पाणी आटल्यामुळे परिसरात पाणी टंचाई निर्माण झाली. कळझोंडी धरणावर परिसरातील चौदा गावे अवलंबून आहेत. या गावातील सुमारे बावीस हजार ग्रामस्थांसमोर आता पाणी टंचाईची मोठी समस्या उभी आहे.